ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या जबरदस्त भागामध्ये प्रियाने पूर्णाजीवर अटॅक केलेला आहे. हो, खरंच प्रियाने पूर्णाजीवर अटॅक केलाय. या सगळ्यासाठी प्रियाच्या एका हट्टाला पूर्णाजीने नकार दिला होता आणि त्यामुळे पूर्णाजीवरती सगळा राग काढत प्रियाने तिला या सगळ्यामध्ये आता जवळजवळ मारण्याचाच प्लॅन केलाय. कारण पूर्णाजीने सांगितलं असतं, मी जिवंत असेपर्यंत मी तुला हे कृत्य करू देणार नाहीये. आता हे कृत्य काय आहे, प्रिया असं काय करायला निघाली होती ज्याच्यावरती पूर्णाजीने आक्षेप घेतलेला आहे आणि प्रियाच्या या सगळ्या कारस्थानामध्ये साथ देण्यासाठी नकार दिल्यामुळे चिडलेल्या प्रियाने पूर्णाजीवरती हल्ला का केलाय सगळं सगळं या व्हिडिओमध्ये पाहूया. आणि त्यातच सायलीने पूर्णाजी प्रियापासून कसं रक्षण केलंय ते सुद्धा पाहायला मिळणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की. आता प्रियाला महिपतचं खूप टेन्शन असतं, कारण महिपतने या सगळ्यामध्ये आता पूर्णपणे प्रियाला अडकवलेलं असतं आणि नागराजने आणि महिपतने सुभेदारांची प्रॉपर्टी कशी आणायची, काय आणायची ते तुझं तुझं तू बघ, नाहीतर नाहीतर या सगळ्यामध्ये तुला मी अजिबात माफ करणार नाहीये असं सांगितलेलं असतं. म्हणूनच म्हणूनच या सगळ्यामध्ये आता मात्र पूर्णपणे उद्ध्वस्त झालेल्या प्रियाने एक शेवटचा डाव खेळायचं ठरवलेलं असतं. या सगळ्यामध्ये प्रिया आता विचार करते, काही झालं तरी मला अश्विनसोबत लग्न करायला पाहिजे, कारण जोपर्यंत मी अश्विनसोबत लग्न करत नाहीये तोपर्यंत या सगळ्यामध्ये मला मला काही सुभेदारांची प्रॉपर्टी मिळणार नाही आणि कोणीही मला ताकास तूर लावू देणार नाही. आणि त्यामुळे त्यामुळे मग मात्र आता प्रिया गडबडते आणि आता रविराजांकडे विचार विषय काढते. रविराज आता प्रियाला सांगायला लागतात, काय गं तन्वी, तुला या सगळ्यातून बाहेर पडण्यासाठी तू आता जॉब करते आहेस ना, तर तू जरा आनंदी राहत जा. प्रिया सांगते, बाबा मी खरं सांगू का, तर या सगळ्यामध्ये आता ना मला असं वाटतंय की माझं ऑलरेडी लग्नाचं वय झालंय आणि त्यामुळे त्यामुळे मला असं वाटतंय की आता माझं ना लग्न व्हायचं वय आहे, तर योग्य त्या वयामध्ये माझं लग्न झालं तर उत्तम. रविराज म्हणतात, बाळा मी तुला याआधी सुद्धा सांगितलेलं होतं, याआधी तर विपुल खूप चांगला मुलगा होता, विपुलसोबत लग्न करायला तू तयार झाली असतीस तर बरं झालं असतं, मी अजूनही तुझ्यासाठी चांगला मुलगा बघू शकतो. यावरती ऐश इकडे आता सांगायला लागते प्रिया, बाबा तुम्ही नको, पण मी जर तुम्हाला कोणासाठी मनवलं तर तुम्ही नक्कीच त्यासाठी होकार द्याल असं मी आशा करते. त्यावरती मग मात्र आता इकडे सांगायला लागतात लगेचच रविराज, हे बघ म्हणजे कसं आहे या सगळ्यामध्ये ना मी एक गोष्ट सांगतो, जर मुलगा चांगला असेल, व्यवस्थित असेल, तू त्याच्यासोबत सुखाने राहू शकत असशील तर नक्कीच या सगळ्यामध्ये मी तुला सपोर्ट करेन. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच प्रिया सांगते की वेळ आली की मी तुम्हाला सांगेन. आता प्रिया डॉक्टरांच्या निमित्ताने आणि रविराजांना सांगते की जॉबला चालली. या निमित्ताने मग मात्र आता इकडे प्रिया अश्विनची भेट घेत असते. ज्यावेळेला प्रिया दरवेळेला अश्विनची भेट घेते, अश्विन तिला समजवत असतो, पण अश्विन प्रियाशी लग्न करायला काही तयार होणार नसतो. प्रिया त्याला सांगते, खरं सांगू का अश्विन, तर मला कुटुंबाची खूप काळजी वाटते आणि त्यासाठी मला ना मला या सगळ्यामध्ये आपल्याच घरामध्ये परत यायचं आहे, आपल्याच घरात यायचं आहे आणि त्यासाठी मी काहीही करायला तयार होणार आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे अश्विन सांगायला लागतो, पण हे कसं शक्य आहे? ऑलरेडी दादाने या सगळ्यामध्ये लग्न केलेलं आहे आणि तन्वी, मला असं वाटते की तू आता हा नाद सोडून द्यावा. प्रिया सांगते, एक ऑप्शन आहे. यावरती मग मात्र आता इकडे सांगायला लागतो तो की काय ऑप्शन आहे, तू सांगशील का? यावरती प्रिया सांगते, खरं सांगायचं तर मी तुझ्याशी लग्न करायला तयार आहे. असं म्हटल्यावरती अश्विन गडबडतो. अश्विन म्हणतो, तन्वी हे काय बोलतेस तू? नाही नाही, म्हणजे खरं आहे सांगू का, तर तुला मी एक दादाची बायको म्हणून बघू शकत होतो, पण त्याच त्याच मुलीला मी माझी बायको नाही बनवू शकत. प्रिया म्हणते, अश्विन म्हणजे तू पण मला नकार देतोयस का? यावरती अश्विन सांगतो, हे बघ तन्वी, एक गोष्ट सांगतो तुला, मी कधीही या नजरेने पाहिलं नाही. याच्या आधीसुद्धा तू आमच्या घरी यायचीस तेव्हासुद्धा मी कधीही अशा नजरेने तुला पाहिलेलं नाहीये. प्रिया म्हणते, पण पण मला ना आपल्या कुटुंबात यायचं आहे आणि त्यासाठी मी काही करायला तयार आहे. प्रिया अश्विनच्या मार्फत सुभेदारांचं घर बळकवायला निघालेली असते, पण आता इकडे अश्विन तयार होत नसल्यामुळे मग प्रिया आता पूर्णाजीचा सा, सा, सहारा घ्यायचं ठरवते. ती आता सुभेदारांच्या घरात एंटर. इकडे तोपर्यंत आता अश्विन सांगायला लागतो कल्पनाला, मम्मा आज ना खूप मोठी गोष्ट घडली. यावरती कल्पना म्हणते, गोष्ट? कसली गोष्ट? त्यावरती अश्विन सांगायला लागतो, आज तन्वी आली होती माझ्या इकडे केबिनमध्ये आणि मला काहीतरी गोष्टी जी ज्या सांगत होती ना त्या गोष्टी मला काही पटल्या नाहीत. त्यावरती कल्पना म्हणते, गोष्टी? कसल्या गोष्टी? मग आता अश्विन सगळी घटना सांगायला लागतो. अश्विन सांगायला लागतो की ज्या प्रकारे म्हणजे आता तन्वी बोलत होती ना त्याच्यावरून तिला माझ्याशी लग्न करायचंय असं मला वाटलं. कल्पना म्हणते, काय? यावरती अश्विन म्हणतो, हो, ती मला म्हटली की मला या घरामध्ये एंटर करायचं आहे आणि त्यासाठी मला आता याच घरच्यांची खूप काळजी वाटते, मला काळजी घ्यायची आहे आणि म्हणून मला इकडे यायचं आहे. यावरती पूर्णाजी म्हणते, अश्विन तुझ्या मनात काय आहे? कारण आपण एकावरती जबरदस्ती करण्याचा परिणाम बघितलेला आहे. आपण अर्जुनला सुद्धा या सगळ्यामध्ये फोर्स केला आणि जो काही तमाशा झाला ना, आता या तमाशामुळे सुभेदार आणि किल्लेदार कुटुंब कायमचं दूर होण्याच्या मार्गावरती होतं, पण प्रतिमामुळे ते वाचलंय. त्यामुळे आता मला कोणत्याही प्रकारचं कुणावरतीही जबरदस्ती करून हे करायचं नाहीये. पूर्णाजीची का होईना अक्कल ठिकाणावर आलेली असते.
त्यावरती अश्विन म्हणतो, मी खरं सांगू का तर मी तन्वीला कधीही त्या नजरेने पाहिलेलंच नाहीये, त्यामुळे तन्वीला त्या नजरेने पाहिलं नसल्यामुळे मी या सगळ्यामध्ये तिच्यासोबत लग्न करू शकत नाहीये. असं म्हटल्यावरती मग मात्र कल्पना म्हणते, हे बघ अर्ज अश्विन, ठीक आहे, तू नाही लग्न करायचे तू नको सांग, कारण मी सुद्धा तुला कोणत्याही बाबतीत फोर्स करणार नाही. काहीही झालं तरी हा तुझ्या आयुष्याचा निर्णय आहे आणि तो निर्णय घ्यायला तू पूर्णपणे समर्थ आहेस. तू आता या सगळ्यामध्ये स्वतःच्या आयुष्याचा निर्णय स्वतः घे. यावरती अश्विन म्हणतो, हो मम्मा, तन्वी इकडे येईल, तुमच्याशी बोलेल, तर तुम्ही तिला समजवा. यावरती आता इकडे पूर्णाजी म्हणते, वेडी पोरगी आहे, म्हणजे हिला फक्त आपल्या कुटुंबाचीच काळजी आहे, तिला फक्त कुटुंब एके कुटुंब ह्या सगळ्या गोष्टी दिसत असतात, म्हणून मला तिची खूप चिंता वाटते. यावरती अश्विन म्हणतो, पूर्णाजी तू काळजी करू नकोस, काहीही झालं ना तरीसुद्धा आपण तिला समजवूया. त्यावरती कल्पनाला जरा धक्काच बसतो की अशी काय ही तन्वी आत्तापर्यंत ही अर्जुनवरती प्रेम करत होती आणि आत्ता अश्विनसोबत लग्न करायला तयार झाली. मग ती पूर्णाजीला सांगायला लागते, पूर्णाई मला ह्या तन्वीचं काहीच कळत नाहीये, कशी अचानकपणे ही अश्विनसोबत लग्नाला तयार होते. पूर्णाजी म्हणते, मला पण कळत नाहीये ग, म्हणजे एखाद्याला विसरणं इतकं सोपं असतं का? या तन्वीचं काय झालंय कळत नाहीये, आपण तिच्याशी बोलून घेऊ, तिला येऊ दे. कल्पना म्हणते, ठीक आहे तुम्ही बोलून घ्या, पण मला हे काही पटलेलं नाहीये. कल्पनाला जरा धक्काच बसतो, अशी कशी अचानक पद्धतीने ही मुलगी फिरू शकते, अशी कशी अचानक पद्धतीने हिला आता या सगळ्यामध्ये लगेच अश्विन आवडू शकतो. थोडंसं सगळ्यांना साशंकता वाटायला लागते तिच्याबद्दल. तोपर्यंत प्रिया आता पूर्णाजीला भेटायला येते. पूर्णाजीला भेटायला आल्यावरती प्रिया आता बोलते, पूर्णाजी मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. कल्पनाला या सगळ्यामध्ये खूप उत्सुकता असते आणि त्यामुळे त्यामुळे कल्पना या सगळ्यामध्ये आता लपून छपून सगळं ऐकत असते. पण ज्या वेळेला ती आता प्रियाचा टोन पाहत असते त्यावेळेला लगेचच तिला आता लक्षात येतं काहीतरी बिनसलंय आणि कल्पना पूर्णाजीला वाचवण्यासाठी तिकडे निघते. तोपर्यंत इकडे आता पूर्णाजीला सांगत असते प्रिया, पूर्णाजी मला या घरामध्ये यायचं आहे आणि त्यासाठी त्यासाठी तू काहीही कर, मी या सगळ्यामध्ये अश्विनसोबत लग्न करायला तयार आहे. त्यावरती पूर्णाजी म्हणते, हे बघ तन्वी, मला माहिती आहे तुला या सगळ्यामध्ये अश्विन आवडत नाहीये, तुझं अर्जुनवरती प्रेम होतं, तू आमच्यासाठी सॅक्रिफाईस करू नको. यावरती प्रिया म्हणते, नाही ग, मी तुला सांगते ना, या घरात राहण्यासाठी मी काहीही करू शकते. असं म्हटल्यावरती मग मात्र पूर्णाजी म्हणते, हे बघ, तू या घरात येण्यासाठी, आमची काळजी करण्यासाठी तू आता या सगळ्यामध्ये उगाच स्वतःचा बळी देऊ नकोस, आम्हाला ते पटणार नाही. आता कल्पना ऐकत असते, ही अशी काय मुलगी, ही अशी का बोलती आहे, हिचं टोन का बदल? प्रिया म्हणायला लागते, पूर्णाजी मी सांगतीये ना की मला अश्विनसोबत लग्न करायचं आहे.
हे बघ, काहीही झालं तरी मला अश्विनसोबत लग्न करून या घरात यायचंच आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे पूर्णाजी सांगायला लागते, हे बघ तू उगाचच काहीही वेड्यासारखं करू नकोस. हे बघ तू स्वतःला सावर, स्वतःला सावर, या सगळ्यामध्ये तुझा आवाज वाढतोय. यावरती पूर्णाजीला प्रिया ओरडते, पूर्णाजी लवकर सांग, माझं लग्न लावून देशील की नाही? असं म्हणत आता मात्र ती पूर्णाजीवरती जवळजवळ अटॅक करण्याच्या मूडमध्ये ते पूर्णाजी हादरते. तन्वी काय करतेस, तन्वी सोड मला. तोपर्यंत कल्पना धावत येत असते, पण प्रिया कल्पनाला सुद्धा एक धक्का देऊन खाली पाडते. कल्पना बिचारी या सगळ्यामध्ये अचानकपणे खाली पडते आणि पूर्णाजीवरती प्रिया अटॅक करते. तोपर्यंत तिकडे आता धावत पळत सायली आलेली असते. सायली हे सगळं पाहत बसते, काय चाललंय. तिला आधी असं वाटतं पूर्णाजीची तब्येत बिघडले, म्हणून सायली पूर्णाजीच्या दिशेने येते. पूर्णाजी पूर्णाजी असं म्हणायला लागते, पण तोपर्यंत या सगळ्यामध्ये आता पूर्णाजी खाली कोसळलेली असते आणि आता सायली तिच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करते. तोपर्यंत अर्जुन आणि घरातली सगळी मंडळी आलेली असतात आणि आता मग मात्र इकडे या सगळ्यामध्ये सगळेजण हादरतात की हे काय चाललेलं आहे. आणि आता सायली जाऊन प्रियाला ढकलते, पूर्णाजीचा जीव वाचवते. घरातल्या सगळ्यांनी आता पाहिलेलं असतं की हे सगळं प्रकार काय घडलेलं आहे ते, आणि म्हणून घरातले सगळेजण हादरतात. आणि आता प्रियाचं खरं रूप समोर येतं.